Shriram ज्यांचे नाव आहे, Shriram ज्यांचे नाव आहे, अयोध्या त्यांचे धाम आहे. एकवचनी एकबाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला माझा प्रणाम. प्रभू श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम का म्हटले जात होते? त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये काय तत्त्व बाळगली होती? याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊयात. त्याआधी Namrataa's videos या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर थोडं जास्तीत जास्त शेअर करा. प्रभू श्रीरामांचे अवतार कार्य महान आहे आणि ते सर्वांसाठी अनुकरणीय आहे. आपल्या व्यक्तिमत्वाने संपूर्ण विश्वाला नीतिमत्तेचा एक महान आदर्श निर्माण करून देणारे प्रभू Shriram आहेत. Shriram ह्या नावातच एवढे सामर्थ्य आहे की कुटुंब चालवण्याकरता वाटमारीचे कार्य करणाऱ्या वाल्या कोळ्याने उलटे म्हटले तरी त्यांचा मानसिक कायापालट होऊन ते श्री वाल्मिकी रामायणाचे कर्ते ठरले. एकवचनी एकपत्नी हे व्रत ज्यांनी धारण करून रघुकुलाच्या मर्यादा कधीही ओलांडल्या नाहीत ते प्रभू Shriram. आज प्रत्येक कुटुंबातील तरुण युवकांसाठी श्रीरामांची कृती आचरणशील आहे. आपल्या वाट्याला आलेला वनवास मी एकट्यानेच पूर्ण केला पाहिजे असे ते म्हणत, परंतु त्यांच्यावरील प्रेमापोटी सीतामाई व बंधू लक्ष्मण यांनीही त्यांची कधीही साथ सोडली नाही. संकटसमयी वानर सेनेला संघटित करून संकट आले असता संघटन केले पाहिजे असा संदेश प्रभू श्रीरामांनी दिला. प्रभू श्रीरामांचा प्रत्येक सद्गुण मनुष्याला दिशादर्शक ठरवतो. प्रत्येकाने आपल्या जीवनात प्रभू श्रीरामांचा आदर्श जीवनात उतरवला पाहिजे. श्रीरामांच्या आदर्शाची आजही या देशाला नितांत गरज आहे. प्रत्येक घराघरातून सुसंस्कारित Shriram घडवण्याची वेळ आज आली आहे. नाही तर वर्तमान काळात स्थिती अतिशय भयंकर आहे असे एका कवीने म्हटले आहे. किस रावण की बाहें काटू, किस रावण की बाहें काटू, किस लंका को जलाऊ, यहाँ तो हर घर लंका है, यहाँ तो हर दर लंका है, हर गली में रावण है. हर वक्त हर वक्त मैं राम कहाँ से लाऊं, मैं राम कहाँ से लाऊं. खरंच या काव्यपंक्तीवर विचार करावा अशीच ही आजची शब्दरचना आहे. आणि खरंच आजच्या या युगात राम सापडणे कठीण झाले आहे, परंतु रावण मात्र इतरत्र पाहायला मिळत आहेत. प्रभू श्रीरामांकडून शिकण्यासारख्या महत्त्वाच्या अशा खूप गोष्टी आहेत ज्या आपण शिकल्या पाहिजेत.
संतुलित दिमाग, बॅलन्स माइंड. प्रभू Shriram राजा बनणार होते, राज्याभिषेक होणार होता. तितक्यात त्यांच्या वडिलांनी येऊन सांगितले की तुला वनवासाला जावे लागेल. एका क्षणात प्रभू श्रीरामांच्या हातून सगळं निघून गेलं होतं. राम राजा बनण्याऐवजी वनवासी बनले होते. किती भयंकर संताप झाला असता. आपल्या हक्कासाठी भांडण केले असते. परंतु तसे न करता श्रीरामांनी वडिलांची आज्ञा समजून चेहऱ्यावर स्मित हास्य आणून वडिलांचे चरण स्पर्श केले आणि हसत हसत 14 वर्षांचा वनवास स्वीकार केला. सध्याच्या युगात आपण आपला सेल्फ कंट्रोल ठेवणं खूप गरजेचे आहे. दुसरं म्हणजे बीइंग ग्रेटफुल. प्रभू Shriram उपकार मानत असत. रामायण घडण्यामागे किंवा सीतामाईला लंकेतून घेऊन येण्यात तसेच रामसेतू बांधण्याकरता ज्यांचा ज्यांचा सहभाग होता त्यांचे प्रत्येकाचे प्रभू Shriram विनम्रपणे आभार मानत होते. रामसेतू बांधण्यामागे खारुताईचा देखील वाटा आहे. ती सुद्धा तिच्या परीने मदत करीत होती. पण मोठ्या संकटामध्ये छोट्या छोट्या गोष्टींची मदत देखील लाख मोलाची ठरत असते आणि त्यासाठी प्रभू श्रीरामांनी खारुताईचे सुद्धा आभार मानले. सध्याच्या युगात प्रत्येकाला शिकण्यासारखी गोष्ट म्हणजे आयुष्यात कितीही उंची गाठली तरीही विनम्र भावाने राहणे. कितीही उंची गाठली तरी पाय जमिनीवरतीच ठेवणे. डाऊन टू अर्थ राहणे हे खरंच प्रभू श्रीरामांना जमत होते. कर्तव्य. मुलगा, पती, मित्र, राजा, पती, भाऊ म्हणून त्यांची जी काही कर्तव्य होती ती ती प्रभू श्रीरामांनी पार पाडली, अगदी अचूकपणे पार पाडली. आपण आपल्या जीवनात प्रत्येक कर्तव्य तितक्याच निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करूयात. करुणा भाव ठेवणे, प्रेम देणे. प्रभू श्रीरामांना आपली नाती, आपली माणसं केवळ याबद्दलच प्रेमभाव नसून निसर्गातील प्रत्येक घटकाला, पक्षी, प्राणी सर्वांप्रती एकसारखाच प्रेमळ भाव ते ठेवत असत. आयुष्यात जे चाललंय ते ईश्वराच्या मनाप्रमाणेच चाललंय असे म्हणून आणि स्वीकार करून चालूयात. आदर्श पुत्र, शिष्य, भाऊ, पती, राजा म्हणून त्यांचे नाव युगानुयुगे स्मरणात आहे. मर्यादा पुरुषोत्तम राम हे महान राजा मानले जातात. मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणजे स्वतःवर नीती, धर्म, व्यवहाराचे निर्बंध घालून घेणारी एक अद्भुत शक्ती होय. तर मग असा खास रामनवमीचा दिवस आपण जास्तीत जास्त Shriram राम या नावातच घालवूया. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.